Hello everyone, welcome back to our channel Jagruti Katta Information. So today's we are see first unit test subject English standard six. So आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी इंग्लिशचा घटक चाचणी म्हणजेच आकारिक चाचणी क्रमांक एक हा पेपर. यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवर विविध प्रकारचे इयत्तेचे प्रश्नपत्रिका आहेत, सराव पेपर आहेत आणि महत्त्वाचे व्हिडिओ देखील आहेत. तर नक्कीच चॅनलला नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता वेळ न घालवता आपण बघूया unit test first six standard subject is English. So the first question is on on is on a paragraph. So we are read this paragraph. Read the following paragraph carefully and write the answer of below the question. या ठिकाणी तुम्हाला पॅराग्राफ दिलेला आहे आणि या पॅराग्राफच्या आधारावर तुम्हाला काही प्रश्न दिलेला आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. तर तुम्हाला the Y a wild बे बोर हा धडा आहे, तर या धड्यावर तुम्हाला प्रश्न दिलेले आहे आणि तुम्हाला पॅराग्राफ देखील दिलेला आहे. तो आपण ऑलरेडी हा धडा शिकलेला असेलच. बघा आता आपण पॅराग्राफ वाचूया. One day a wild boar was sharpening his tusk against the bark of a tree. He was doing it very carefully. There lived a fox in the same forest. So on this paragraph, first question is write the answer following question. First question is what was wild boar doing? बघा इंग्लिश हा पेपर अतिशय सोपा असतो कारण की उत्तर हे पॅराग्राफमध्येच असतं. आता याचं उत्तर इथे दिलेलं आहे, फर्स्ट लाईनमध्येच आहे. What was wild boar doing? काय करत होता तो? So wild boar doing his tusk against the bark of a tree. Okay, हे त्याचा आन्सर असणार आहे. आता इथं टाईप केलेलं नाही आहे मी, परंतु तुम्हाला आन्सर ओरली सांगत आहे, तर ओरली तुम्ही लिहायचं आहे. यानंतरचा प्रश्न, पुढचा जो प्रश्न आहे तर तो बघा, How does he doing it? तर तो कशा पद्धतीने करत होता? सो त्याचा आन्सर देखील त्याचाच पुढचं नेक्स्ट सेंटेन्स आहे बघा, He was doing it very carefully. So तो काळजीपूर्वक करत होता. सो त्याचा आन्सर आहे he was doing it very carefully. So third question आहे who live in the same forest? त्या फॉरेस्टमध्ये अजून कोण राहत होतं? So answer is again next sentence is there live a fox in the same forest. त्याच फॉरेस्टमध्ये म्हणजे जंगलामध्ये एक कोल्हा देखील राहत होता. तर या पद्धतीने तुमचं उत्तर असणार आहे. तिन्ही प्रश्नांची मी तुम्हाला उत्तर सांगितलेले आहे आणि पॅरेग्राफ पण वरती आहे, उत्तरं देखील तिथेच आहे, तर ते तुम्ही लिहायची आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, Write the meaning in Marathi. तुम्हाला मराठीमध्ये त्यांचा अर्थ लिहायचा आहे. बघा, जेव्हा शिक्षक शिकवतात त्यावेळी आपण अर्थ लिहून घेतो म्हटल्यावर आपल्याला ते व्होकॅब्युलरी वर्ड्स हे पाठ करायचे असतात, म्हणजे जेणेकरून आपल्या परीक्षेला हे उपयोगी येतं आणि आपल्याला लवकर समजतं देखील. सो बघा, पहिला आहे टस्क. टस्क म्हणजे दात. दुसरा आहे शार्पन म्हणजे टोकदार आणि कुचीदार. तिसरा आहे केअरफुली म्हणजेच काळजीपूर्वक आणि वाईल्ड बोर. वाईल्ड बोर याचा अर्थ होतो रान डुक्कर. सो हेन्स मी तुम्हाला या चारही प्रश्नांची उत्तरं सांगितलेले आहे. तर आता रानडुक्कर आणि डुक्कराला आपण फक्त पिग असे म्हणतो. आता इथं वाईल्ड म्हणजे जंगली किंवा वनातला, म्हणून वाईल्ड बोर असं म्हटलेलं आहे. सो वाईल्ड बोर याचा अर्थ होतो रानडुक्कर आणि केअरफुली काळजीपूर्वक, शार्पन अंकुशीदार आणि टस्क म्हणजे दात. पुढचा प्रश्न आहे बघा, Write the past tense of following words, any five. तर इथं तुम्हाला पास्ट टेन्स फॉर्म लिहायचा आहे. गिवचं होणार गेव, कमचं होणार केम, वॉकचं होणार वॉक, टुकचं होणार टेकचं होणार टूक. पुढचं आहे bring, brought, work, worked. So पुढचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, Write the number in word. तर तुम्हाला इंग्लिशमध्ये अक्षरात लिहायचं आहे, म्हणजे इंग्लिश स्पेलिंग लिहायचं आहे. जसे की फर्स्ट आहे वन हंड्रेड ट्वेंटी फाय, तर याचं स्पेलिंग लिहायचं आहे one hundred twenty five. Second आहे थ्री हंड्रेड सेवन्टीन. थर्ड आहे वन हंड्रेड, फक्त हंड्रेड नाही लिहायचं, वन हंड्रेड या पद्धतीने लिहायचं. आणि लास्ट वन आहे two hundred twenty five. So या पद्धतीने आपल्याला नंबर्स हे राईट करायचे आहे इन वर्ड्स. पुढील क्वेश्चन आहे बघा, तुम्हाला डायग्राम दिलेली आहे, तुमच्या बुकमध्ये देखील आहे. तर फुलाची, पानाची आपल्याला फक्त यावर काय करायचं आहे तर नावं द्यायचे आहे. जसे की खाली आहे बघा, roots, then leaves, stem, flower, as like. हवं तर तुम्ही तुमचं बुक ओपन करा, जेणेकरून तुम्हाला ती आकृती व्यवस्थित बघा आणि त्यांची नावं देखील तुम्ही ती व्यवस्थित लिहा, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. पुढचा प्रश्न आहे बघा, Translate the following sentence in Marathi. म्हणजेच काय, तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्हाला हे ट्रान्सलेट करायचं आहे. तर बघा, पहिलं सेंटेन्स दिलेलं आहे Keep your class clean, म्हणजेच तुमचा वर्ग हा स्वच्छ ठेवा. दुसरा आहे बघा sentence, Nita is his sister. नि नीता ही त्याची बहीण आहे. आता हीच दिले म्हणजे त्याची. सो लास्ट वन आहे Trees are my friend, म्हणजे फ्रेंड्स म्हणजेच काय, तर याचा अर्थ होतो झाडे माझे मित्र आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या तुम्हाला ही एक क्वेश्चन पेपर सहावीची इंग्लिशची असणार आहे घटक चाचणी क्रमांक एक. तर छान अभ्यास करा. त्याच पद्धतीने आपल्या पाठ्यपुस्तकातील जे काही सर्व प्रश्न आहेत त्याची त्याची पण रिव्हिजन करा आणि हे जे काही प्रश्न आहेत तर ते व्यवस्थित छान वहीमध्ये लिहा. त्यांचे आन्सर मी ओरली सांगितले आहे, तर आन्सर देखील राईट करा. आणि all of you best of luck. छान पेपर लिहा, छान मार्क मिळवा. पुढे देखील आपल्याला प्रथम सत्र परीक्षा आहे, त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलला तुम्हाला नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ हे मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल ऑफ you छान अभ्यास करा. Best of luck. Thank you.